Usha's Art Nasik आपल्या या चॅनलमध्ये व रेसिपीच्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. आज आपण साध्या पद्धतीने पायनॅपलचा ज्यूस बनवणार आहोत. तो अगदी जसा गाड्यावर मिळतो ना अगदी तसाच. तर त्यासाठी मी इथे एक अननस आणलेलं होतं बाजारातनं. सर्वप्रथम आपण अननस अननसाचे जेही दोन्ही टोकं आहेत किंवा त्याची सालं आहेत ते चाकूच्या मदतीने छान असे व्यवस्थित प्र पद्धतीने कापून घेणार आहोत. अननसाच्या या ज्यूसमध्ये तुम्ही भिजवलेला सब्जा देखील वापरू शकता. जो सब्जा असतो ना तो आपल्या शरीरातील उष्णता कमी करण्यासाठी फार महत्त्वाचं काम करत असतो. फालुद्यामध्ये भरपूर जास्त प्रमाणामध्ये सब्जा वापरला जातो. जर तुम्हाला जर तुमच्याकडे सब्जा असेल तर नक्कीच रात्री भिजत घाला आणि सकाळी तुम्ही कोणत्याही ज्यूसमध्ये सब्जाचं वापर करू शकता. आणि उन्हाळ्याचे दिवस चालू आहे तर नक्कीच आवर्जून तुम्ही आठवड्यातून एक दोन वेळा तरी सब्जा खावा सरबताच्या माध्यमातनं. इथे मी अननसाचे सर्व सालं चाकूच्या पद्धतीने कापून घेतलेले आहेत. आता साधारण दोन ग्लासभर मी इथे ज्यूस बनवत आहे. त्यासाठी मी चार चकत्या इथे अननसाच्या काढून घेत आहे. साधारण दोन ग्लासांसाठी दोन वाटी इतके छोटे छोटे तुकडे केलेले अननसाचे मी आता ज्यूससाठी कट करून घेणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. आत्तापर्यंत तुमची सर्वांचीच जी साथ मला मिळालेली आहे ती खूप महत्त्वाची होती व इथून पुढे देखील तुमचा हा मोलाचा वाटा माझ्या या व्हिडिओला किंवा माझ्या चॅनलला नक्कीच मदतीचा ठरणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. तुकडे केलेले अननसाचे आता आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. इथे छोटं मिक्सरचं भांडं मी वापरलेलं आहे. तर इथे मी सुरुवातीला अर्धा अर्धा म्हणजे एक ग्लासभर जितकंही ज्यूस बनेल तितके मी इथे काप टाकून घेतलेले आहेत. साधारण आठ ते नऊ मी इथे आईस क्यूब जे बर्फाचे तुकडे आहेत ते मी यामध्ये टाकून घेतलेले आहेत. साधारण एक दोन चमचे मी इथे साखर वापरलेली आहे. तसेच मी यामध्ये एक ग्लासभर थंड दूध वापरणार आहे. नॉर्मल जरी वापरलं तरीही चालेल, कारण आपण इथे आईस क्यूब पण वापरत आहोत. तसेच आपल्याला वाटीभर थंड पाणी वापरायचं आहे, त्यामुळे नॉर्मल दुधाचा वापर केला तरी देखील चालेल, परंतु पाणी मात्र तुम्हाला थंड वापरायचं आहे. ग्लासभर दूध देखील टाकून घ्यायचं. वाटीभर पाणी मी इथे थंड वापरलेलं आहे व हे सर्व मिश्रण मस्त मिक्सरला आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर येलो कलर खाण्याचा जर असेल ना तर तुम्ही हलकासा तो देखील वापरू शकता. मी इथे थोडासा वापरलेला होता, परंतु ते व्हिडिओमध्ये शूट नाही झालं माझ्याकडनं, तर त्यासाठी सॉरी. तर तुम्ही बघू शकता खूप सुंदर असा आपला ज्यूस मिक्सरमध्ये फिरवल्यानंतर खूप छान असा म्हणजे टेक्चर त्याला आलेला आहे. तुम्ही हवं तर हा ज्यूस चाळणीने गाळून देखील भरू शकता ग्लासमध्ये, परंतु पायनॅपलचा जो जे क्रश असतात ना ते खाण्यासाठी फार छान लागतात, तर त्यामुळे मी इथे गाळलेला नाही. दोन ग्लास घेऊया, त्यामध्ये आपण पूर्ण ज्यूस काढून घेतलेला आहे. याच पद्धतीने मी उरलेले जे अननसाचे काप होते त्याचा देखील ज्यूस बनवला व ग्लास छान मस्त ज्यूसने भरून घेतलेले आहे.
यामध्ये आता आपल्याला चवीनुसार थोडंसं सैंधव मीठ किंवा आपल्याकडे काळं मीठ असेल ना तर तुम्ही ते देखील टाकू शकता. तुम्ही बघू शकता इथे मी थोडंसं अगदी चुटकीभरच घेतलेलं आहे, दोन्ही ग्लासमध्ये मी टाकून घेणार आहे. तसेच माझ्याकडे थोडासा पायनॅपल क्रश देखील होता तर मी तो देखील चमचा चमचाभर इथे वापरणार आहे. आणि थोडेसे पायनॅपलचे जे बारीक केलेले तुकडे आहेत ना ते देखील मी यामध्ये टाकून घेणार आहेत. अशा पद्धतीने आपला हा ज्यूस अगदी साध्या सोप्या पद्धतीने व खूप जास्त चवदार व तितकाच पौष्टिक देखील, कोणतीही वेगळी भेसळ न केलेला मस्त असा हा ज्यूस आपला पायनॅपलचा तयार झालेला आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडलेला असेल, एकदा तुम्ही देखील घरी ट्राय करून बघा. याच वेळी आपल्याला भिजवलेला सब्जा देखील आपण यामध्ये घालू शकतो. जर तुमच्याकडे इसेन्स वगैरे पायनॅपलचा असेल तर तुम्ही मिक्सरमध्ये बारीक करताना इसेन्सचा वापर करू शकता, परंतु माझ्याकडे इसेन्स नव्हता तर मी नाही टाकलं. त्यापेक्षा आपण इथे पायनॅपलचे जे क्रश केलेले तुकडे आहेत ना ते देखील टाकू शकतो. यामध्ये कोणी कोणी आईस्क्रीम देखील मिक्स करून मिक्सरमध्ये फिरवून घेतं, त्यामुळे पायनॅपलची जी ज्यूसची जी टेस्ट आहे ती दुप्पट होते. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका छान अशा रेसिपी टिप्ससोबत किंवा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.